जेवणाबरोबर चटपटीत असेल तर जेवण थोडं जास्त खाल्लं जातं. अशीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, Aarohi recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी इथे कमी तिखट असलेली हिरवी मिरची घेतली आहे. एका रुमालाने ती स्वच्छ पुसून घेतली. त्याबरोबर एक मीडियम साईजचा लिंबूही घेतला आहे. ही मिरची अशा पद्धतीने सर्व कट करून घेऊ. तुम्हाला नको असेल तर मिरचीची सर्व देठं काढून टाका. एक मीडियम साईजचा लिंबू घेतला आहे, तोही अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घेतला आहे. त्यातील सर्व बिया काढून घेतल्या. गरम तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून छान भाजून घेतले. नंतर त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहेत, तेही लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या. नंतर चिरलेली मिरची आपण घालून घेऊ. त्यामध्ये लिंबाचे काप केले होते तेही आपण घालूया. हे सर्व मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, नंतर एक चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर आणि चवीपुरते मीठ घालून मिक्स करून घ्यायचे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिटं आपण झाकण ठेवूया. नंतर झाकण काढून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट थोडेसे घातले आहे, तेही छान मिक्स करून घेऊ. ही मिरची खाली लागणार नाही त्यासाठी थोडेसे पाणी घातलं आहे, म्हणजे लिंबू आणि मिरची छान शिजले जातील. त्यावरती पाच मिनिटं अजून झाकण ठेवूया आणि मिरची छान शिजवून घेऊ. अशा पद्धतीने आपली मिरची छान शिजली आहे. अशा पद्धतीने जर मिरची केली तर सगळे आवडीने खातील. ही मिरची डाळ भात आणि भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तुम्हीही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Aarohi recipes Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.